परत हाच प्रश्न आहे माझा, सस्टेनेबिलिटी, कारण आपण खरोखरच एका उंचीवर हा सगळा business घेऊन गेलेला आहे आणि इम्पॅक्टफुल business कशा पद्धतीने उभा केला पाहिजे, तो सस्टेनेबल कसा झाला पाहिजे, त्याबद्दलचं आपलं मार्गदर्शन.
आत्ता जर जगभर आपण फिरलो तर चर्चेचा नंबर 1 विषय आहे सस्टेनेबिलिटी आणि त्याच्यामध्ये कंपार्टमेंटलाइज केलंय ESG म्हणून. तर याच्यामध्ये सस्टेनेबिलिटी खूप मोठा विषय आहे आणि तुम्हाला आलेला मी मेसेज पण पाहिला की ऑलरेडी वेळ संपलाय आपला, त्यामुळे नाही नाही मी तर वेळ टायमर प्रमाणे सगळी सेशन्स घेतो, एक सेकंद पण पुढे जाऊन देत नाही.
नाही नाही, आहे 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 आहे.
5 मिनिटं आहेत, बरं ठीक आहे, 5 मिनिटात संपवीन आणि मी खरंच टायमर लावून बोलतो. तर ह्याच्यामध्ये गव्हर्नन्स हा कमी बोललेला विषय, एन्व्हायरमेंट चांगल्यापैकी बोललेला विषय आहे, सोसायटी पण बोलायला पाहिजे लोकांनी, कारण तुम्ही ज्या समाजात राहता त्याच्यापेक्षा वेगळं करता येत नाही. पण आपण आता जर MSME इंडस्ट्रीला टार्गेट केलं आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण ESG आणि सस्टेनेबिलिटी इनिशिएटिव्ह घेतले तर आपल्याला 2-3 गोष्टी लक्षात घेऊन पुढे जायला पाहिजे. एक, या सस्टेनेबिलिटीची कॉस्ट कोण देणार? मोठ्या कंपनीज मोठ्या गोष्टी बोलतात पण तुम्हाला ती कॉस्ट बेअर करायला सांगतात. बोलताना पार्टनरशिप म्हणतात पण पार्टनरशिप नसते, ते वन वे पार्टनरशिप असते. पार्टनरशिपचं एक मराठी म्हण आहे, माहितीये का योगेश तुला? योगेश जुना मित्र आहे. करूया व्यापार, भांडवल तुमचं, नफा आमचा. आणि सगळे जे लघु उद्योजक मोठ्या लोकांना सप्लाय करतात त्यांना कळतं की लॉंग क्रेडिट द्यायला लागतं आणि हाही एक सस्टेनेबिलिटीचा मोठा पार्ट आहे जे ESG मध्ये गव्हर्नन्समध्ये यायला पाहिजे. त्यामुळे सरकार अनेक कायदे सतत करतंय आणि दरवर्षी वाढवतंय की वेळेवर पैसे द्या, नाहीतर वेळेवर पैसे देणं आपल्या देशात ऑप्शनल आहे. आणि ऑप्शनल सुद्धा कसं आहे की नाईलाजाने पैसे द्यायला लागतात म्हणून द्यायला लागतात. तर सस्टेनेबिलिटीमध्ये हाही एक पार्ट लक्षात ठेवायला पाहिजे. दुसरं, आपण स्वतःची सस्टेनेबिलिटी बघायला पाहिजे, ज्याबद्दल कमी बोलतो आपण. एक म्हणजे आपण क्लायंटची कुठली नीड फुलफिल करतोय.
क्लायंटच्या अनफुलफिल्ड नीड्स काय आहेत किंवा लेस फुलफिल्ड नीड्स काय आहेत की ज्याच्यात पाहिजे तेवढ्या फुलफिल झालेल्या नाही आहेत, अशा गरजा कोणत्या आहेत, तर आपला business खरं सस्टेनेबल किंवा ज्याला वायबल म्हणतो हा होतो. बरं, आज तुम्ही अनफुलफिल्ड नीड बघितली आणि पिच केली आणि केलं, किंवा तुम्ही लोकांनी कमी चांगल्या सर्व्हिसचं हे दिलंय हे केलं, हा कदाचित 6 महिने कदाचित वर्षभर सोल्युशन होतं, कारण दुसरी माणसं पण कॅचअप करतात. तुम्ही लर्निंग कर्वमध्ये मागे असतात. एक सगळ्यात मोठी चूक आपण जी करतो ती आपल्याला एक सोल्युशन सापडलं की आपल्याला वाटतं की आता आपलं आयुष्यभर हे चालेल, तसं होत नाही. नॉनस्टॉप आपल्याला जे इनोव्हेट करायला लागतं, कारण दुसरे लोक कॅचअप करत असतात आणि काही लोक कॅचअप करताना जो कमी बोलला गेलेला विषय आहे सेकंड मूवर ॲडव्हान्टेज घेतात, की तुमच्या चुकांचं त्याला अनुभव आलेला असतो, तुमच्या शॉर्टकमिंग्स त्यांनी बघितलेले असतात, त्यामुळे सेकंड मूवर आपण बेनिफिट घेतो. याला एक भारताचं उदाहरण दिलं आपण तर आपली मोबाईल इंडस्ट्री ही युरोप आणि अमेरिकेपेक्षा कायम प्रगत होती, कारण त्यांनी घेतलेल्या टेक्नॉलॉजीज बऱ्याच स्क्रॅप झाल्या, बदलल्या गेल्या. CDMA आपल्या इकडे फक्त कमी प्रमाणात आलं, त्यामुळे मोबाईलची आपली जी टेक्नॉलॉजी ही जगातली सगळ्यात चांगली होती. एक तर आपली स्वतःची नव्हती, त्यामुळे आपण जगातली बेस्ट घेऊ शकलो. युरोप आणि अमेरिकेला त्यांची स्वतःची घ्यायला लागली. तर आपल्याला सेकंड मूवर ॲडव्हान्टेज वाला जो आपला कॉम्पिटिटर आहे त्याच्याशी कसं डील करायचं आणि आपण पुढे कसं जायचं हे सस्टेनेबिलिटी बरोबर बघायला पाहिजे. बाकी हा विषय मोठा आहे आणि आपण त्याच्यावर आमचं जे एक असोसिएशन आहे, आमचं अख्खं पूर्ण न्यूज लेटर आमचं ESG वर आहे.
खूपच मोठा आहे.
त्यामुळे थोडक्यात त्याचं उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला गव्हर्नन्सवर फोकस पाहिजे, आपण ज्या समाजात राहतो त्याचा आपला कॉन्टॅक्ट पाहिजे आणि आपण एन्व्हायरमेंट आपलीच आहे आणि आपण असंच म्हणतो, आपण पृथ्वीला आईचं हे देतो, धरती माता म्हणतो किंवा आपण हे देतो, तो रिस्पेक्ट देऊनच केलं तरच पुढे लोक घेतील. कारण यांनी टाटा स्टीलचं उदाहरण दिलं तर टाटा स्टीलमध्येच खरं आमची ट्रिप होती, म्हणून मी येणार नव्हतं, फॅक्टरी व्हिजिट होती आत्ता. तर त्यांनी समजा स्टीलला आत्ता जर जे युरोपियन नॉर्म्स आहेत ते फॉलो नाही केले तर त्याला युरोपियन टॅक्स साधारण $200 पर टन होतो, वेरॅज प्रॉडक्टची यांची किंमत आहे $1100 ते $1200 पर टन. आता त्याच्यावर जर एवढा टॅक्स भरला तर अनवायबल होतं. त्यामुळे फक्त टाटा स्टील करू शकेल का? इव्हन ते मोठे असले तरी करू नाही शकणार. त्यांना त्यांची अख्खी इकोसिस्टीम त्यांची जी आहे ती या सस्टेनेबिलिटी आणि ESG मध्ये बसवायला लागते. तर तिथे मोठी संधी आहे लघु उद्योजकांना की टाटा स्टील सारखे लोक जी ESG compliant, sustainability compliant ecosystems करतील तर त्याच्यात आपण कसं फिट होऊ हा विचार आपण करून आपण सस्टेनेबिलिटीचा बर्डन न घेता फायदा कसा घेता येईल हे बघायला पाहिजे. धन्यवाद.
खरं आहे, अगदी ही जी पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, वायू, अग्नी, जल, आकाश, त्या पाच तत्वांमुळे जीवसृष्टी बनलेली आहे आणि त्याचा ऱ्हास आपण काय करतोय आणि त्याच्यावरती प्रत्येक उद्योजकानं, कारण रिसोर्सेस आपण एक्सप्लॉइट करतोय, त्याच्यावर काम केलं पाहिजे. सस्टेनेबिलिटीचं खूप चांगलं उदाहरण आपण या निमित्तानं दिलं आणि कोणत्या उद्योग करत असताना कोणत्या नीड तुम्ही सर्व करताय समाजाच्या, ते फार महत्वाचं आहे. खरोखरच खूप सुंदर आपण बोललात. एक.